च्या मायला इतकी थंडी पडली, लय हात थरथर करायला लागले यार. 90 प्या लागत राव. ते कोण चाललं बरं ते झाकण झुल्या? त्याला आवाज येतो, 90 पिऊन येतो राव. ए झाकण झुल्या, अरे थांब रे, 90 पाहिजे ते तुला, थांब. त्या मायला बेवड्यानं आवाज दिला, आता काय, आता मी पण पितो एक 90 वर. हा? काय चाललं सेठ, काय म्हणता? एक 90 पाजा राव, लय थंडी पडली राव. हा? पाजा राव तुम्ही 90 आता.
Amazing!
अरे बंबरे, मग तुला आवाज त्यासाठी दिला ना. माझ्याकडे 50 ना, क्वार्टर किती झाले आता? 120 ला. तू 70 टाका हो. अरे भाऊ, मी मागच्या वेळेस भरले होते तो, आता नाही. आता तू काय कर, आता उधार ठेव बाबा. अरे झाकण झुल्या, माझ्याकडे पहिले दोन क्वार्टरचे पैसे बाकी आहेत याचे. आणि आता देईन का देऊ? ते काय मला माहित नाही भाऊ, तू एकदा मागून पाय, दिले तर दिले, नाही तर येऊ मग.
Amazing!
झाकण झुल्या काय ऐका ना भाऊ, जाऊ दे बाबा, चाल. पाहतो मी बोलून दर्शक, रडल्यावानी करून दर्शक देतो ते बी. हो.
अरे का पिले रे बाबा दारू, अरे का पडले रे कुत्र्यावानी नालीत? अरे येड्या भोकाच्या हो.
नशा शराब न होता तो नाचती बॉटल दारू द्या. नशे में कौन नहीं है, मुझे बताओ जरा.
अरे काय पडले रे तोंड वासून दारू पिऊन? अरे लग्न होतीन का रे तुमचे? हा, तुमचे मायबाप काय म्हणत असतील? लग्न होतीन का?
तुमच्या पाया पडतो बाबा, घरी सांगू नका बाबा, लग्न करायचं बाबा आम्हाला. तुमच्या पाया पडतो, सांगू नका घरी. हा हो काका, खरंच लग्न करायचं बरं का, सांगू नका दारू पितो म्हणून आम्ही, सांगू नका कोणाला.
अरे सुधरा लेका हो, काय पेता रोज दारू हा? याच्यानंतर दिसले नाही पाहिजे इथं, हा? निघा घरी, हे सांगित कोणाला. जा आता घरी.